S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
दारू पिते काय सगळ्यांनी विचारणार आजूबाजूसनी. मग दारू जर पित असलास तर कॅन्सल.
अरे अवघड झालं की रे मग.
का?
अरे मग एक मिनिट, ह्यांना मराठी वगैरे कोणाला काही येत नाही ना मग?
अरे ना मराठी समजतच नाही.
नाही नाही.
बोल काय झालं?
अरे मग मला दारू दररोज लागतेच रे, कसं करायचं?
दारू द- रोज लागते तुला?
होय.
आता काय अवघड झालं की रे. मग आता यांना सांगावं की रे, काय तर सांगूया. काय करतोस मग आता?
ಏನ್ ಅನ್ನತಾನ್ರಿ ಹುಡುಗ್ರಿ?
लग्न झालं सांगायला की.
हा ಏನ್ ಇಲ್ರಿ, ದಾರು ಕುಡಿಯಾನಂತ ಹೇಳತಾನ್ರಿ ಅವ.
ಹಾ ರೀ, ಅದಕ್ಕ ಕೇಳಾತೀನಿ.
ನಾ.
ಏ ಮರಾಠಿ ಏತ ಈ ಹುಡುಗ ಸೆರೆ ಕುಡಿತೈತಿ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಾಗ ಮಾತಾಡ್ತಾರ ಅವ್ರು, ನಮ್ಗ ತಿಳಿದೈತಿ. ದಾರು ಕುಡಿತಾನ ಅವ, ಹಿರಿಯರ್ ಮಾತಾ ಕೇಳ್ಬೇಕು. ಅವ ಮರಾಠದಾಗ ಮಾತಾಡ್ತಾರ, ಎಲ್ಲ ಗೊತ್ತಾಗೈತಿ.
हम्म. लागला लागला फोन लागला. हॅलो,
ಹಲೋ, ಯಾರ್ರಿ?
मी राजेश बोलतोय, राजेश.
ಯಾರ್ ಮಾತಾಡುದ್ರಿ ಗೊತ್ತಾಗತ್ರಿ?
परवा मी बघून गेलो नव्हतो का आम्ही? हॅलो, आम्ही आलतो की महाराष्ट्रातनं बघायला तुम्हाला. परवा दिवशी नाही का बघितलं, तेव्हा बोलतोय मी राजेश.
ಹಾ ಹಾ, ಹೇಳ್ರಲ್ಲ ರೀ.
ते आम्हाला पसंत आहे असं घरच्यांना पण आमच्या पसंत आहे सगळ्यांना. तेच चांगला तुला फोन केलोय आणि तुम्ही काय उत्तरच दिलेलं नाही अजून.
ಹಾ, ನೀವ್ ಶೆರೆ ಅದು ಕುಡಿತಾರತ್ತ ನಮ್ಮ ಮನ್ಯಾನವ್ರ ಅನ್ನತ್ತೀರ್ರಿ. ಮತ್ತ ಏನ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರ ಆಮಲ್ರಿ?
अरे शिरा बिरा काय सगळी ना काय अवघड आहे हो तुमचं. प्रत्येक कोण बघल ते शिरा शिराच. ते कोण होतं काय माहित, तुमची ती एक बाई होती ती जाडीवाली, ती नुसता काय म्हणलं शिरा शिराच म्हणाली, काय कळालंच नाही मला तरी.
ಹಲೋ, ನೀವ್ ಏನ್ ಅನ್ನತ್ತೀರಿ ಏನ್ ತಿಳಿವತ್ರಿ ನಮಗ?
ते शिरा बिरा बघा तिकडे. तुम्ही एक काम कर, तुमच्या मम्मी पप्पांना सांग आमच्यांना पसंत आहे आणि लग्नाची वगैरे तारीख वगैरे काढायला सांग.
ಹಲೋ ರೀ, ಏನ್ ಹೇಳುದ್ ನೀವ್ ತಿಳಿವತ್ರಿ?
आता तीळ कुठनं तीळ काय तीळ काढलेच बाई मधनं.
ಹಲೋ.
आता ते शिरामध्ये तीळ बिळ काय नसते. ते जेवणाचं बघूया तिकडे, आधी लग्नाची तारीख तर फिक्स करा. तुमच्या मम्मी पप्पांना सांग जरा.
ಹಾ, ನಮ್ಮ ಅವ್ವ ಅಪ್ಪ ಹೇಳಿ ನಿಮಗ ಫೋನ್ ಹತ್ತಾಕ ಅವ್ರಿ.
हा हा हॅलो, तुमच्या मम्मी पप्पांना सांग आम्हाला पसंत आहे म्हणून.
ಹಾ ಹೇಳ್ರಿ.
आणि ते कोण काय मी तेव्हा चेष्टा करत होतो दारू वगैरे पितोय म्हणून, तसं काही नाही आहे. मी एकदम शरीफ आहे मुलगा. घरामध्ये सांग तुमच्या.
ನೀವ್ ಏನ್ ಮಾತಾಡೋದು ತಿಳಿವತ್ರಿ. ಹಿಂದಿಂದ ನಮ್ಮ ಮನ್ಯಾಗ ಹೇಳಿ ಹೇಳ್ರಿ, ಫೋನ್ ಹಚ್ಚಾಕ್ ಹಚ್ತೇನ್ರಿ.
हे थांब जरा, मी सांगायला ऐक की जरा, काय अवघड आहे बाबा. हॅलो हॅलो हॅलो, अरे कट काय केली रे? आमेले काय म्हटले बाबा, आमेले बिमेले काय अवघड आहे बाबा. जरा पण मराठी येत नाही की रे तर काय अवघड की मग. ते जाऊ दे सोड, मुलगी तर मला पसंत आहे. इथं आल्यावरती मराठी शिकवतो तिला. बघा काय करायचं करू दे.
हॅलो राईस, काय झालंय तुला? असं काय बसलं रे? काय झालं रे तुला? ताप आले काय? काय झालंय? ए राईस,
हा मला काय होतंय? मला काय झालं नाही,
असं काय बसलं रे? ताप आले काय तुला? थंड वाजायला लागले काय? दवाखान्यात तर जा.
काय झालं नाही म्हणून सांगायला नव्हतं तुला. काय झालं नाही मला, काय झालं नाही मला.
मग असं काय बसलं रे? चालताना जेवला नाहीस तू? काय करायला लागलाय तू?
तुला सांगायला नव्हतं, तू जा उगाच डोकं फिरू नको.
काय ते पोरगी मुळे तसं करायला लागले काय?
काय सांगायला नको काय मी सांगायला नव्हतं, जा तू.
ए असला पोरी मास्क मिळते रे. असं का
तू जा, सांगायला नव्हतं मी, तू जा इथं पहिला.
असला पन्नास मिळते रे.
माझं मी बघतो जरा, माझं मी बघतो, जा तू.
काय झालंय असं का आवाज करला एवढं दंगा करलाय?
काय कुणास ठाऊक बाबा, हे पोरगी मुळे करायला लागले काय बघ ते.
आई ह्याची आणि नाटकं चालू असेल आणि मोबाईल घेऊन बसला बाई हो. तिकडं फोन लावलास का आणि कर्नाटकात? हा
अरे मग काय करू, तुम्ही तर एक फोन लावत नाही, मी तर लावतो. मला तर माझं मला तर करू द्या. आणि ते एजंट तो सांगितला, एजंट होता आपला, तो म्हणला त्यांना काय मराठी कळत नाही.
अरे मग तू सगळं तूच करणार काय मग?
आम्ही चेष्टा करायला गेलो, झालं काय वेगळंच एक.
मग तूच ते आगाऊपणा केलास ते आम्ही केलो
मला काय माहिती नाही मध्ये. तुम्ही एक तर फोन करा नाही तर तुम्ही एक तर फोन करा नाही तर मी मला तर करू द्या एक तर फोन.
कळत नाही तुला शिरा बिरा म्हणत बसलास तिथं.
मग
लई झालं बाबा हिचं डोकं फिरले बघ मग आमचं. काय करायला लागले बघ ह्यो.
बरं तू खाली का बसल्यास? वर बस की, आहे की तिथे खुर्ची आहे ना मग.
काय बाबा तुझ्यामुळं काय समजून झालंय बघ मला.
सगळं तुझ्यामुळे झाले. खाली वरती बसायची पाळायला इथं काय करायचं आम्हाला समजून झालंय.
म्हणून म्हणाले ते कर्नाटकची पोरगी इथं यायला पाहिजे बघ घरात आपल्या. तुम्ही तर काय करा ना, मला तर मग फोन लावू द्या.
अरे काय बघितलं असेल त्या कर्नाटकच्या पूर्वी तेवढं तुला आता महाराष्ट्रात पन्नास पोरी आपण बघितले की अनेक पन्नास मुली बघावं काय त्या तेवढं.
अरे काय बघितलंस म्हणा लागलायस? मी तिची डोळं बघितलोय, तिची डोळं कुणासारखेच नाहीत. पन्नास मुली बघितली नाही, पन्नास मुलीमध्ये तिची डोळं एक नंबर आहेत. कळालं काय? मला तीच डोळं पाहिजेत.
तिला डोळा पाहिजे म्हणा, डोळा आणून दे बाबा तिला.
डोळ्याचा काय विषय आणि काय चालले हो?
अगं तीच कर्नाटकची मुलगी पाहिजे म्हणून बसलाय तो आता. ते डोळं डोळं म्हणत बसलाय तो ते पोरगीचं.
आई मला एक सांग, तुम्हाला होतंय काय नाही काय? माझं मी फोन करू?
ते मध्यक्षी कोण आहे?
ते मध्यस्थीला बोलवा.
फोन लाव तिला.
तो मध्यस्थी काय म्हणला?
फोन लाव तिला. ते मध्यक्षी कोण आहे? फोन लाव रे तिला.
थांब, त्याला आता मध्यस्थीला फोन लावतो. तो रुमालवाल्याला ना मध्यस्थी तो तो रुमाल बांधला डोक्याला आणि ह्यो गोंगड घालायला लागलाय. मला काय कळण झालं यांचं. फोन लावतो थांब.
हा हॅलो.
हा हॅलो.
हा बोला की, काय झालं?
हो इथे या, आमचं पोरग डोळं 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 करलंय बघा हे.
काय डोळं, कुणाची डोळं, काय काय झालं डोळ्याला?
काय नाही, ते लाखात एक पोरगी तुम्ही काढलाय, लाखामध्ये ते काय डोळं चांगलं आहे म्हणून पोरगी तेच पाहिजे म्हणा बसलाय की हो.
ते परवा आपण कर्नाटकची पोरगी ब- बघायला गेलो, त्यांनी बोलायला काय?
हा हा आम्हीच ते परवा बघायला गेलतो का नाही कर्नाटक.
अहो, नाव घेऊन बोला की हो, काय तुम्ही डायरेक्ट बोलताय यायला, मला पण काय कळत नाही. आम- शंभर जण बोलतायत आमच्या संघ, नावं घेऊन बोलत जावा. बरं आहे. मी आता इथंच आहे बघा, यालोय तुमच्या दारातच आलोय. ते सांगायला खुशखबरी सांगायला आलोय. साताऱ्याची मुलगी बघितली बघा, एक नंबर पोरगी आहे, एक नंबर, लाखातली एक.
हा तेच लाखातली पोरगी काढलाय ना मग तेच इथं मोठा गोळ झालाय. या तुम्ही इथं लवकर
काय? हा इथंच आहे का दारात? आला, दोन मिनिटात आलो.
या या ताबडतोब.
ए रवी, आ मध्यक्षीला सोडायचं नाही हा, डोकं फिरवले ते.
बर बर यायला घेतो तू बस आहे बस तिथं.
हा येऊन दे त्यो, येऊन दे त्यो.
येते ते येऊ दे, आल्यावर बघा त्याला.
काय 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 असं का सगळं उभारलं काय ते टेन्शन सोडा आता. सातारामध्ये पोरगी बघितले, लाखातली एक बघितले बघा.
ए बाबा, लाखातले एक खड्ड्यात टाक.
मला कर्नाटकचीच मुलगी पाहिजे आहे. कालपासून मी जेवलेलो नाही आहे सांगतो. आणि मी तिला फोन पण केलतो, फोन बोलल्यावर तिला काय कळेनाच. बघा मला कुठली सातारा नाही मितारा नाही ते काय माहित नाही, मला तीच मुलगी पाहिजे आता.
कुठले कर्नाटकचे?
आणि कर्नाटकचीच मुलगी पाहिजे. आणि तिला मी मगाशी फोन केलतो, तिला काय कळना.
फोन फोन नंबर, फोन माझ्याकडे आहे नंबर तिचा.
मग
तुला कोण दिला नंबर?
तू जेव्हा डायल करत होता तेव्हा मी बघितलोय. आणि एक तर मला काय कन्नड कळना, तिला मराठी कळना, सगळं अवघड झाले. आणि मला खरं पसंत पडल्या मुलगी.
तेवढ्याच तू नंबर घेतो.
आता काय करायचं बघा.
कसला काय काढलं रे बाबा तू, कसला काय काढलं तू?
अहो अहो मामी, यानंच घोळ केलाय तिथं. रवी बाबा काय केलाय ना, सरळ सांगितलंय तिथं.
तुम्ही काय सांगितलं त्यांना काय मराठी कळत नाही.
दा कोण?
तुम्ही बोलला होता का नाही?
अरे मी बोलल्या करते, तुला काय गरज होती तिथं बोलायची? दारू पिते म्हणून सांगायला तू.
अरे मी सहज चेष्टा केलो.
तसं चेष्टा करायचं नाही रे, तसं चेष्टा करायचं नाही
चेष्टा रे कुठं वाटेल? हा मामी ते
मला काय माहित नाही ते,
तसं.
सांगालोय मी.
मला काय माहित नाही ते. फोन करा तुमचं, तुम्ही काय करणार नाही, माझं मी करणार.
ते काय होते, चेष्टा केलं तर खरं खरं वाटते त्यांना.
मी मला काय मला काय माहित.
तू पण चेष्टा करायला जातो तुझी ते पुरी बघायला चेष्टा करत कोण केले का आजपर्यंत?
हा हा, करायचं नाही तसं.
मग चेष्टा करायची ना असली. मी पिते मामी, पित नाही ना
नाही पेत नाही तो.
नाही नाही काहीच नाही, अजिबात आमच्या
मग का चेष्टा केला हो मग असं?
मग तुम्ही का सांगितला
झाला काहीच नाही.
मी काय सांगितले समजत नाही म्हणून सांगितलं, तू बोलायचं तिथं.
त्यांना? मला काय माहित नाही ते.
बरं बाबा तू पित नाहीस, मग पिते म्हणून कशाला सांगायला गेलास तिथं? ही असली चेष्टा.
हो पिते म्हणला
काय
डोक्याला तापच आहे.
खरं, पण असं कुठं होतं की तो
आता काय करायचं बघा, मला तेच पाहिजे, मला
काय केलं माहिती काय?
जंगलिंग झाले सगळी,
मला तेच पाहिजे मुलगी, काय करायचं बघा.
नाही, तिने काय म्हणलं, शिरा अं, शरीर येते काय म्हणून विचारले.
हा.
हिनला काय वाटले, शिरा शिरा म्हणत बसले यो.
कन्फ्युज झाला सगळा विषय.
अरे ते किती आगाव, अहो मामी किती आगाऊपणा करतात तिथं.
हा
ते श- त्यांनी शरे म्हणतात, हे शिरा म्हणते. हे कशाला पाहिजे तुला?
हा
मी म्हणताना म्हणाल तो जाताना सांगितलं, ग बस तू मध्ये काय बोलू नकोस.
गा बसायला पाहिजे रे.
बरं जाऊ दे, ते लग्नाची तारीख लवकर बघा.
अरे लग्नाची तारीख आहे.
तिने हो म्हणायला पाहिजे की.
अरे त्यांना फोन लावायला पाहिजे.
मला काय माहित नाही, मला ती मुल- मी मुलगीवर बोललोय मी.
बरं त्यांना फोन लाव. बर हा बघा मामी.
फोन लाव बाबा तू.
अहो फोन तर करा,
हा,
हा बरं हे काय आता फोन करून बघावे का त्यांना?
फोन तर करा जरा बघूया.
हो त्यांची घरातली मोठी माणसं पण आहेत, त्यांनी विचारणार करणार सगळं बघून करणार.
अहो त्यांनी काय, अहो त्यांनी एकच मला म्हणले, काय म्हणले माहिती काय, दारू पिणारच आम्ही देत नाही. आणि यांना घेऊन तिथं तेच घाल केलाय. मी दा
अहो त्यांनी इथं येऊ दे, त्यांनी इथं येऊन सगळं चौकशी करू देतात सगळ्या घरात येऊन.
चौकशी बरोबर आहे. बरं एक शब्द आहे, त्यांना फोन लावून बघूया. मी शेवटचं हे करतो, हा बघूया मग. ते
ते तिच्या ह्याच्यासारखी डोळं कोणाचीच नसणार आहेत.
मी तुला डोळं पाहिजे का याला?
मला काय माहित नाही ते आता, मला काय माहित नाही ते आता.
डोळं काढून आणायचं काय तुला मग?
हो, कर्नाटकच्या मुलगीला तेच फिक्स करा त्यांना काय तर करून.
ते घरानं त्यांनी सगळं चांगलं आहे, मग तेच मुलगी फिक्स करा.
बर ठीक आहे राजेश, आता का आगाऊपणा करू नकोस बाबा. मी आता फोनवर बोलतो. हा फोन लावतो त्यासनी, सांगून बघतो. हॅलो रे, हॅलो
ಹಾ ಹಲೋ ರೀ, ಯಾರೀ?
ಹಲೋ ರೀ.
ಹಾ ಹಲೋ ರೀ, ಯಾರೀ?
ಅವ್ರ ನಾ ರೀ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಅಲ್ಲಿ ಮಾತಾಡತ್ತೀರಿ. ನಾವ ನಾವ್ ಮೊನ್ನೆ ಹುಡುಗ ನೋಡಕ್ ಬಂದಿತ್ತು, ತೋರಿಸಿದ್ರು ನಾವು.
ಹಾ ಹೌದಲ್ರಿ, ಹೌದ್ರಿ, ಏನಾತ್ರಿ?
ಅದ ಏನಾಗೈತಿ ರೀ, ಅದ ಮೊನ್ನೆ ನಾವ್ ನೋಡಿ ಹೋಗಿದ್ರಲ್ಲೇ ನಾವ್. ಅದ ಹುಡುಗ ಹುಡುಗ ಏನ್ ಅನ್ನತೈತ್ರಿ, ಊಟಾನು ಮಾಡವಲ್ರಿ ನಿನ್ನಿಂದ.
ಹಾ ರೀ.
ಅದ ಹುಡುಗ ನನಗ ಅದ ಹುಡುಗ ಪಸಂದ್ ಐತಿ, ಅದ ನನಗ್ ಬೇಕಾಗೈತಿ, ಅದ ಲಗ್ನ ಅಕ್ಕಿ ಜೋಡಿನ ಲಗ್ನ ಮಾಡ್ತನು ಹಿಂಗ ಅನ್ಕೋತ ಕೂತದ್ರಿ ಅದ ಹುಡುಗ.
ಏ ಬ್ಯಾಡ್ರಿ ನಮಗ, ಅವ್ ಮೊದ್ಲ ಕುಡಿತಾನಂತ್ರಿ, ಮತ್ತ ಚಟಗಾರ್ದಾನ್ರಿ, ಮತ್ ನಮಗ್ ಏನ್ ನಡ್ಯಂಗಿಲ್ರಿ. ಮೊದ್ಲ ಕುಡುಕ್ರಂದ್ರ ಆಗ್ ಬರಂಗಿಲ್ರಿ ನಮಗ್ರಿ.
ಅವ್ ಕುಡಿಯಂಗಿಲ್ರಿ ಅವ್ರ. ಅವ ಏನ್ ಅಂದಾರ್ರಿ ಮರಾಠಿದಾಗ ಚೇಷ್ಟಲ್ಲಿ ಅಂದೇನತ್ ಹಿಂಗ ಹಿಂಗ ಹೇಳತನ್ರಿ ಅವ.
ನಮ್ಗ್ ಗೊತ್ತಾತಲ್ರಿ. ಆಕಿ ಆಕಿ ನಮ್ಮ ಅಜ್ಜಿ ಹೇಳಿದ್ಲಲ್ರಿ, ನಾವೆಲ್ಲ ಕುಡಿಯೋದು ಚಟ ಐತಂತ ಹೇಳಿದ್ಲಲ್ರಿ ಆಕಿ ಅಜ್ಜಿ ರೀ. ನಮಗೇನ್ ನಮಗ ಹುಡುಗಿನ ಚಲೋ ಹುಡುಗ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಇದ್ದೀವ್ರಿ ನಾವ.
ಹ್ಮ್
ಮತ್ತ್ ಹುಡುಗ ಏನ ಚಟ ಐತ್ರಿ, ಮತ್ತ್ ಹೆಂಗ್ ಕೊಡುದ್ರಿ? ನಾವ್ ಕೊಡುದಿಲ್ರಿ ನಾವ್.
ಅವ ಅಕ್ಕಾರಿ ಹೇಳ್ತಾರ ಕೇಳ್ರಿ, ಅವ ಕುಡಕಿಲ್ರಿ ಅವ ಸುಮ್ಮ ಐತಿ ನಸ್ಕರಿ ಮಾಡನ್ರಿ ಅಲ್ಲಿ. ಹೇಳ್ತಾರ ಕೇಳ್ರಿ, ಅವ ನಿನ್ನಿಂದ ಪಾಪರ ಅದು ಊಟ ಮಾಡಿಲ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
ಇಲ್ರಿ
ಹಾ
ಒಟ್ಟ ಅಲ್ಲಿ.
ಹಾ ನಾ ಏನ್ ಹೇಳತ್ತೇನ್ರಿ, ಅದ ಹುಡುಗ ಐತಿಲೋ ಚಟ್ಕಾರಿ ಇಲ್ಲ ಏನೂ ಇಲ್ಲ, ಸೆರೆ ಕುಡಿಯಂಗಿಲ್ಲ ಏನೂ ಇಲ್ರಿ. ಹೇಳ್ತಾನ ಕೇಳಿದ್ರ ಅವಾಗ ನೀವ ಅಂದಿರ್ಲ ಅಲ್ಲ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡೋಣ ಮುಂದಿನ ತಾರೀಕ ತಾರೀಕ್ ಇಡುನು ಅಂತ ಅಂದಿರ್ಲ ನೀವು.
ಅಲ್ರಿ, ನೀವೇನ್ ಅಂದಿದ್ರಿ? ಹಿಂಗ್ ಅಂದಿದ್ರಲ್ರಿ. ಮತ್ತ ಏನು ಚಟ ಇಲ್ಲ ನನ್ನ ಹುಡುಗತ್ರಿ, ಇಲ್ಲ ಅವಘಡಾತು, ನಾ ಸರಿ ನಂಗ್ ದಿನ ಬೇಕಲ್ಲ, ಹೆಂಗ್ ಮಾಡುದು ಅಂತ ಅಂದಲ್ರಿ ಹುಡುಗ.
ಅದ ಅದ ಅವ ಅದೇ ಹೇಳತೇನ್ರಿ ಅಕ್ಕಾರಿ, ಅವ ಚೇಷ್ಟಾ ನಚ್ಕಿರಿ ಮಾಡನ್ರಿ.
ಗೊತ್ತಾಗಿಲ್ರಿ.
ಅವ್ ಮರಾಠಿ ಬರಾಯನತ್ತ ಏನ್ ಮಾಡನ್ರಿ, ನಚ್ಕಿರಿ ಮಾಡನ್ ಅವ್ರ, ಚೇಷ್ಟಾ ಮಾಡನ್ರಿ ಅವ್ರ.
ಮತ್ ನಾವ್ ಮಾತಿ ಮಾಡ್ಕೊಟ್ರಿ, ಈಗ ದಿನಾ ಕುಡುದ್ ಬಂದ್ ಬಿಡ್ಯಾಕತ್ರ ಏನ್ ಮಾಡುದ್ರಿ ನಮ್ ಹುಡುಗಿಗ್ರಿ?
ಅವು ಅವ್ರ ಕುಡಿಯಂಗಿಲ್ರಿ ಅವ್ರ. ನಾ ಹೇಳತ್ತೀನಿ ಕೇಳ್ರಿ, ಕುಡಿಯಂಗಿಲ್ಲ ಅವ್ರಿ. ನೀವ್ ಏನ್ ಮಾಡ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ, ಗಾಡಿ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬರ್ರಿ ನೀವು.
ಹಾ ಹಾ ರೀ.
ಇಲ್ಲಿ ನಾಲ್ಕ್ ಮಂದಿ ಕೇಳ್ರಿ ನೀವು ಬೇಕಾಯಿದ್ರ ನಾಲ್ಕ್ ಮಂದಿ ಕೇ ಹಾ ಕೇಳ್ರಿ ನೀವು ಬಂದಿಲ್ಲಿ.
ಹಾ, ಕೇಳ್ತೇವಲ್ರಿ.
ಹಲೋ ಅವ ಏನಾರ
अरे काय म्हणाला तिने, दे बघा जरा इकडं. मी काय सांगायला लागलोय, मला ती मुलगी पाहिजे. मी जेवलेलं नाही आहे दोन दिवस झालं आणि मला ती मुलगी आवडली. आता मला तिच्याशीच फिक्स करायचं आहे आणि मला कुठलाही नाद नाही आहे, मी पित नाही. त्या दिवशी मी चेष्टा केलो होतो.
ಮರಾಠಿ ಏನ್ ತಿಳಿವಲ್ತ್ರಿ ನಮಗ್? ಏನು ಏನ್ ಮಾತಾಡತ್ತಾನ ಏನ್ ಗೊತ್ತಾಗತ್ತಿಲ್ರಿ ನಮಗ್ರಿ.
अरे बाबा, त्या तू बोलायला त्यांना काय कळत नाही इकडं तू.
ते काय मला माहित नाही बघ, मला फिक्स व्हायला पाहिजे बघ, काय माहित नाही ते मला.
अरे मी देतो रे बाबा, तू आणि बोलून आणि आणि घाण करताय पोरग तुमचं. पहिला सांगतो मी, मध्ये बोलून आणि
ए
हा ये घ्या.
आणि परत बोलाले.
बाबा दे दे, तुला बोलायला येत नाही पहिला ना.
तू बस बाबा, आता फिक्स करून देतो म्हणून सांगतो आणि का मध्ये बोलायलास तू?
बस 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 बस.
एवढं गडबड करू नको. आता फोन मध्ये पण गडबड करायला तू.
कन्नड बोलणार आहे का तू? बोल मग, कन्नड बोलणार त्याला.
तिथं गडबड केला, तिथं पण गडबड करून घाण केला आणि आता तर फोन लावले, इथं पण गडबड करायला तो. इथं आणि घाण करणार आहे का तो?
ए बाबा ए, घे जरा
हो असू दे, तुम्ही बघा तुम्ही काय.
हा अक्का अक्का रे ನೋಡ್ರಿ, ಹೇಳ್ತಾರ ಕೇಳ್ರಿ.
घे जरा फिक्स करून घे.
ಅದು ಹುಡುಗ ಬಾಳ ಟೆನ್ಷನ್ ತಗೊಂಡೈತ್ರಿ. ಅದ ಅದ್ ಏನಾಗೈತ್ರಿ, ಅವಂಗ ಮನಸ್ನ್ಯಾಗ ಬಾಳ ಕೂತೈತ್ರಿ. ಅದ ಅದ ಹುಡುಗಿ ಬೇಕಾಯ್ತ್ರಿ ಅವಂಗ.
ನೋಡ್ತೀವ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಮತ್ತ್ ಒಂದ್ ಮನಿಗ್ ಬಿಡ್ಲಾರ್ದನ ಕೇಳ್ತೀವ್ರಿ ಎಲ್ಲಾರ್ನು.
ಹಾ
ಕೇಳಿ ಮತ್ತ ನಾವ್ ಏನಾರು ಒಂದ್ ಒಬ್ರ ಯಾರ ಹೇಳಿದ್ರ ನಾವ್ ಅಲ್ಲಿಂದಲ್ಲೇ ಬಿಟ್ ಬಂದ್ ಬಿಡ್ತೀವಿ ನೋಡ್ರಿ ವಾಪಸ್.
ಅಂದ್ರೆ ಏನ್ರಿ, ಒಬ್ಬ ಯಾರೇ ಅಂದ್ರ ದಾರು ಕುಡಿತಾನಂದ್ರ
ಅಂದ್ ಬಂದ್ ಬಿಡ್ತೀವ್ರಿ ನಾವ್ ವಾಪಸ್ ರೀ.
ಹಂಗ್ಯಾಂಗ ಮಾತಾಡ್ತೀರಿ ನೀವು? ಯಾರ್ ಹೆಂಗ ಇದನ್ನ ಇರ್ತಾರ್ರಿ, ದುಶ್ಮನದು ಇರ್ತಾರಿ ಅವ್ರ.
ಮತ್ತ್ ನಮ್ ಹುಡ್ಗಿನ
ಅವ್ರ ಅಂದ್ರ ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗ್ ಗೊತ್ತಾಗದ್ರಿ?
ಮತ್ತ ನಮ್ ಹುಡುಗಿನ್ ಕೊಟ್ಟಿರ್ತೀವ್ರಿ, ಮತ್ತ ಕುಡುದ್ ಬಡಿಯಾಕತ್ರ ಏನ್ ಮಾಡುದ್ರಿ ಮತ್ರಿ?
ಅವ್ರು ನಿಮಗ್ ಹೇಳತೇನ್ರಿ, ಅವ್ನ್ ಕುಡಿಯಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳತೇನ್ರಲ್ಲ. ನೀವ್ ಕೇಳ ನೋಡ್ರಿ ನೀವು.
ಆ ಮತ್ತ ಕುಡುದ್ ಬಂದ್ ಜಗಳಾಡಕತ್ರ ನೀವ್ ಬರ್ತೀರೇನ್ರಿ ಅವಾಗ ಬಿಡ್ಸಾಕ್ರಿ?
ಹಾ, ನಾ ಬರ್ತೇನ್ ಬಿಡ್ರಿ, ನಾ ಏನ್ ಹೇಳ್ತೀನಿ, ನೀವ್ ಬರ್ರಿ ಕೇಳ್ರಿ ನೀವು ಬೇಕಾಯ್ದ್ರ. ಹಾ
ಬರ್ತೀವಲ್ರಿ, ಬಂದ ಕೇಳ್ತೀವ್ರಿ.
ಹಾ ನಾಲ್ಕ್ ಮಂದಿ ಕೇಳ್ರಿ ನೀವು.
ಹಾ ರೀ.
ಹಾ ಹಾ ನಡೀತದ ನಡೀತದ. ನೀ ಯಾವಾಗ ಬರ್ತೀರಿ ನೀವು ಮತ್ತ?
ಹಾ,
ಯಾವಾಗ ಬರ್ತೀರಿ?
ಬರ್ತೀವಲ್ರಿ ಈಗ ಒಂದ್ ಎರಡ್ ದಿವ್ಸ ಬಿಟ್ಟು.
ಫಿಕ್ಸ್ ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡೋಣ ಫಿಕ್ಸ್.
ಹಾ, ಫಿಕ್ಸ್ ಇಲ್ರಿ, ಮೊದಲ್ ವಿಚಾರಿಸ್ತೀವ್ರಿ ನಾವ್ ಎಲ್ಲಾರ್ನು.
ಹಾ ಬರ್ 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 ಮತ್. ಹಾ ನಡೀತೈತಿ.
ಹಾ ರೀ, ಊಟ ಮಾಡತ್ ಹೇಳ್ರಿ ಹುಡ್ಗುಗ.
ಹಾಗ ಹಾ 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 ಇಡ್ಲೇನ್ರಿ, ಬರ್ರಿ ಮತ್ ಯಾವಾಗ ಬರ್ತೀರಿ ನೋಡಿ, ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ.
ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ.
ಹಾ ರೀ, ಬರ್ತೀವಲ್ರಿ, ಬರ್ತೀವಿ.
काय झालं, काय म्हणलीस?
ಹ್ಮ್
काय झालं, काय बरं वाटेना कोणाला? काय म्हणाला होतास काय तिला बरं वाटेना? मला माझ्याने जेवली नसेल बघ ती पण.
ಓಯ್ ಜೇವಲ್ ನಸಲ್ತಿ.
ए बाबा, तिने एक बोलते आणि तू एक बोलते.
ಅರೆ ಬಾಬಾ,
काय कळत नाही काय नाही तुला.
झालं बघ. मामे झालं, रवी झालं बघ, त्यांनी याल्यात दोन दिवसानं. हा
ठीक आहे.
अरे लवकर का उद्याच येऊ देत की.
फिक्स होते. अरे उद्या नाही रे, दोन दिवसानं याल्यात.
ए, उद्या येऊ दे रे.
उद्या. आणि बघ त्यांनी चार घरं विचारणार आहे, चार घरापर्यंत. हा चार घरं विचारतात.
विचारते हो, विचारते.
हा विचारतात ना, आहे ना कोण दुश्मन नाही ना तुमचं वगैरे?
विचारते. काय नाही, काहीच नाही.
झालं की फिक्स झालं तुमचं बघा.
ठीक आहे.
आता तर जेवणार का नाही बाबा?
हा मग आता लय भारी झालं तिने यायला लागलं म्हणल्यावर.
हम्म.
आई तुझा आता पहिला शिरा कर, लय दिवस झाला शिरा शिरा सारखा लय ऐकलोय मी.
हा
आता तू अंदाज जा.
हिरा लय एवढं करून ठेवते बाबा, खाऊन दे येऊन.
हा हा बघा मामी, आता फिक्स होते. इथं कोण दुश्मन नाही म्हणत, फिक्स होते.
तू जा बाबा, मस्तपैकी शिरा करत जा.
आणि एक करा. हा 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 बघ राजेश, फिक्स झाल्यावर मला एक लाख रुपये सांगितलंय का?
हो, द्याव घ्या द्याव, तुम्ही काय
हा
ए बाबा, फिक्स
ते निष्कर्ष लावा.
तुमचं नवीन नंतर बघूया बाबा.
पहिला होऊन दे पहिला.
हा, अहो फिक्स झालं. मी मी जिथं जा- जातोय तिथे फिक्स करून येते.
हा, फिक्स होऊन दे.
फिक्स झालं बघा.